नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री manohar joshi यांचं निधन झाले. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. गुरुवारी त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. manohar joshi यांची कारकीर्द कशी होती यावर आपण जरा प्रकाश टाकूयात. manohar joshi यांचे वडील भिक्षुकी करायचे. त्यानंतर manohar joshi ही भिक्षुकी करू लागले. एक काळ असा आला होता की ते माधुकरी मागून जेवत असत. मात्र शिकण्याची जिद्द प्रचंड होती. त्यामुळे manohar joshi प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिकले आणि शिक्षक झाले. कमवा आणि शिका या तंत्राने ते लहानपणापासूनच संघर्ष करत होते. manohar joshi यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस मध्ये रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावी झाला होता. दहावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर manohar joshi अकरावीला शिकण्यासाठी मुंबईत त्यांच्या बहिणीकडे आले. त्यावेळी सहस्त्रबुद्धे क्लासेस या ठिकाणी शिपायाची नोकरी करून त्यांनी शिक्षण घेतलं. कीर्ती महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर मुंबई महापालिकेत क्लार्क म्हणून नोकरीही केली. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी Manohar Joshi M A L L B झाले. यानंतर शिक्षक म्हणूनही कार्यरत होते. दोन डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला त्यांनी नोकरी सोडली आणि कोहिनूर क्लासेसमधून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. शिक्षणापासून वंचित युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचा यामागचा त्यांचा उद्देश होता. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी जोडले गेले आणि shivsenaत आले, ते कायमचेच. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ते राजकारणात आले. एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांचा विवाह झाला. एकोणीसशे सहासष्ट ला shivsenaची स्थापना झाली. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि manohar joshi यांची साधी ओळखही नव्हती. एकोणीसशे सदुसष्टच्या डिसेंबर महिन्यात बाळासाहेब ठाकरेंची पुण्यात सभा होती. त्यावेळी श्रीकांत ठाकरे बाळासाहेब ठाकरेंची भाषणं रेकॉर्ड करत असत. मुंबईत रेकॉर्ड सिस्टीमची जमवाजमव केली आणि पुण्याला जाण्याची तयारी केली. घरातली कार बाळासाहेब ठाकरे हे आधीच पुण्याला घेऊन गेले होते. आता रेकॉर्डिंगची सगळी तयारी बस किंवा ट्रेन मधून कशी नेणार? त्यावेळी यशवंत पाध्ये यांनी मनोहर जोशींना शब्द टाकला. मनोहर जोशींनी कुठलेही आडेवेडे न घेता होकार दिला. manohar joshi हे आपल्या कारमधून रेकॉर्डिंगचं सगळं सामान आणि श्रीकांत ठाकरेंना घेऊन पुण्यात पोहोचले. पुण्यातली सभा झाल्यानंतर श्रीकांत ठाकरेंनी manohar joshi आणि बाळासाहेब ठाकरेंची भेट शनिवारवाडा परिसरात घडवून आणली. त्यानंतर या दोघांमध्ये चांगली मैत्री झाली आणि manohar joshi shivsenat आले. युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा ते मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी लोकसभा अध्यक्ष हे पदही भूषवलं. त्याचप्रमाणे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री हे पद सुद्धा त्यांनी भूषवलं.
एका गरीब घरातून आलेला मुलगा अशा प्रकारे विविध पदांवर कार्यरत राहिला, ते केवळ आपल्या शिक्षणाच्या आणि तल्लख बुद्धिमत्तेच्या जोरावर. राजकारण करण्यापेक्षाही त्यांचा समाजकारणावर जास्त भर होता. बाळासाहेब ठाकरे त्यांना पंत या नावाने हाक मारत असत.